Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मंगळवार म्हणजे 4 नोव्हेंबर 2025 रोजी आहे वैकुंठ चतुर्दशी. वैकुंठ चतुर्दशी ही कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. ही भगवान विष्णू आणि शिवाची एकत्र पूजा करणारी दुर्मिळ व्रत आहे. हा दिवस श्रीहरी विष्णू आणि महादेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढी एकादशीपासून ते देवउठणी एकादशीच्या या 4 महिन्याच्या काळामध्ये श्रीहरी विष्णू योग निद्रेत जातात आणि या संपूर्ण विश्वाचा कारभार जो आहे तो महादेवांच्या खांद्यावर असतो. कार्तिकी एकादशीला श्रीहरी विष्णू आपल्या 4 महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात आणि पुन्हा एकदा सृष्टीची जबाबदारी घेतात. कार्तिकी एकादशी झाल्यावर वैकुंठ चतुर्दशीचे व्रत केले जाते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि महादेव यांची भेट होते. ह्यालाच हरिहर भेट असे सुद्धा म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि महादेवांची उपासना केल्याने व्यक्तीला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर दान केल्याने आपल्याला 10 यज्ञ केल्या एवढे पुण्य प्राप्त होते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा महादेवांना तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जातं. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात, अन्यथा विष्णू सहस्त्रनामे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणून तुळशीची पाने अर्पण केली जातात. या दिवशी मध्यरात्री निश्चित काळामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि सकाळी महादेवांची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी स्वतः महादेवांची पूजा केली होती, त्यामुळे हा दिवस खूप खास मानला जातो. पुराणानुसार या दिवशी स्वर्गाचे दरवाजे म्हणजेच वैकुंठ धाम अशा भक्तांसाठी उघडतात जे खऱ्या मनाने भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा करतात. हे व्रत केल्याने तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे अनेक त्रास कमी होऊ शकतात. वैकुंठ चतुर्दशी हा पूर्वजांच्या आत्म्यांना मुक्ती देणारा दिवस मानला जातो. या दिवशी तीळ मिसळलेले पाणी दक्षिणेकडे तोंड करून अर्पण केल्याने त्यांना मुक्ती मिळते. या दिवशी व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या तर दूर होतातच होतात, पण कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी मध्यरात्री 12 वाजता हरिहर भेट होत असते आणि याच वेळेस म्हणजेच मध्यरात्री 12 वाजता आपल्याला श्रीहरी विष्णूंना ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार. तर ती कोणती वस्तू आपल्याला अर्पण करायची, कोणत्या प्रकारे अर्पण करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. असे म्हटले जाते की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केली होती. त्यानंतर भगवान शंकराची प्रार्थना केली होती. त्या पूजेने महादेव एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली होती आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जो विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंतांची आळवणी करतील त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. वैकुंठ चतुर्दशीच्या आदल्या रात्री श्री विष्णूंची तर दुसऱ्या दिवशी सकाळी महादेवांची पूजा केली जाते. जो भक्त या दिवशी विधिपूर्वक श्रीहरी विष्णू आणि महादेवांची पूजा करतो त्याला वैकुंठ धामाची प्राप्तीही होत असते. देवादिदेव महादेव प्रसन्न केल्या असता आपोआप माता पार्वती देखील आपल्यावर प्रसन्न होत असते. तसेच श्रीहरी विष्णूंचे ध्यान केल्या असता आपोआप माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होते, आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणेच वैकुंठ प्राप्तीचा अनुभव हा अनुभवता येतो. निशिता काल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वैकुंठ चतुर्दशीच्या पूजा करण्यासाठी सर्वोत्तम वेळ आज रात्री 11:39 पासून मध्यरात्री 12:31 पर्यंत आहे. अशा प्रकारे हरिहराच्या विशेष पूजेसाठी भाविकांना एकूण 52 मिनिटं मिळणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला बरोबर मध्यरात्री 12 वाजता हा उपाय करायचा, कारण असं म्हटलं जातं मध्यरात्री 12 वाजता हरिहर भेट ही होत असते. अर्थात काय तर श्रीहरी विष्णू आणि महादेवांची भेट ही होत असते. आणि जर त्यावेळेमध्ये आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि महादेवांची भरभरून कृपाही होत असते. तर बरोबर मध्यरात्री 12 वाजता जी वस्तू आपल्याला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे ते म्हणजे एक बेलपत्र. पण हे बेलपत्र अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि महादेवांची पूजाही करून घ्यायची. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे एक बेलपत्र आपण घेतलंय ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे.
आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि या बेलपत्रावर काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर 108 वेळ नामावली आपल्याला महादेवांची सुद्धा म्हणायची आहे. आता ही महादेवांची नामावली तुम्हाला कुठे भेटेल तर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तिथे सुद्धा भेटेल, की अगदी तुम्ही यूट्यूबला लावून दिलं आणि श्रवण केलं तरीही चालणार आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर महादेव आणि श्रीहरी विष्णू प्रसन्न होत असतात. आता हे बेलपत्र आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी मध्यरात्री 12 वाजता असं हे बेलपत्र श्रीहरी विष्णूंना अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे बेलपत्र अर्पण केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा हे ताबडतोब पूर्ण होत असते. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू सोबत माता लक्ष्मी तसेच महादेवांसोबत माता पार्वतीची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहतं. म्हणूनच प्रत्येकाकडे ही सेवा झाली पाहिजे हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.